नमस्कार. तुझे अनंत देव्हार या मथळ्याखाली आपण जे देवत्वाचे अनुभव घेतो त्या देवत्वाला म्हणजेच सज्जनांच्या सौजन्याला, त्यांच्या अंतःकरणातल्या देवपणाला ही एक पुढची माझी भावफुलांची ओंजळ. अपेक्षन्ते न च स्नेहम न पात्र न दशांतरम सदा लोकहिते युक्ताः रत्नदीपा इवोत्तमाः. म्हणजे दुसऱ्याकडून स्नेहाची, दुसऱ्याच्या पात्रापात्रतेची आणि अवस्थांतराची अपेक्षा किंवा पर्वा न करता सतत लोकहितासाठीच झटणारे असे जे सज्जन असतात ते तेलाच्या वातीची किंवा पात्राची किंवा नवीन तेलाची किंवा नवीन वात घालण्यासाठी पुन्हा पुन्हा दिव्यात वात बदलावी लागते अशा वातीची किंवा दिवा ठेवायला लागणारं निरांजन समय अशा पात्राची अपेक्षा न करणारा जो दिवा म्हणजे रत्नदिवा, त्याप्रमाणे ते श्रेष्ठ असतात. म्हणजे मोठी लोकं ही रत्नदिवाप्रमाणे श्रेष्ठ असतात, कारण त्यांच्या अंतर्निहित गुणांचा, सच्चारित्र्याचा, परोपकारी वृत्तीचा, ज्ञानाचा प्रकाश आतून बाहेर येत असतो. त्यासाठी त्यांना कुठल्याही बहिरूपाधीची गरज लागत नाही. ते दुसऱ्याकडनं प्रेमाची अपेक्षा करत नाहीत. ते दुसरा पात्र आहे का अपात्र आहे ह्याचासुद्धा विचार न करता मदत करू शकतात. आणि तो गरीब आहे, श्रीमंत आहे, ह्या जातीचा आहे, त्या जातीचा नाही, माझा आहे, परका आहे, असा कुठलाही भाव किंवा त्याच्या बदलणाऱ्या अवस्थेचा ते विचार न करता त्यांच्या अंतरंगाची अचला अवस्था ही सतत दुसऱ्यावर प्रेम करणारी असल्यामुळे त्यांची अंतरंग, त्यांची सुविचारी बुद्धी आणि त्यांचं तन मन आणि परमार्थासाठी वेचलेलं आणि प्रामाणिकपणाने वेचलेलं असं धन हे रत्नदीपासारखं लख्ख असतं. म्हणून त्यांनाच रत्नदीपाची उपमा दिली आहे. मी हौशीने 17 साली आयुर्वेदाचा वर्ग पुण्यात करायला गेले होते. आठवड्यातनं 3 दिवस संध्याकाळी तो 1.5-2 तास असायचा. वैद्य खडीवाले म्हणजे सिनियर वैद्य दादा हे अनेक वर्ष असा क्लास घेतात असं कळलं होतं मला. माझ्या एका मैत्रिणीने सांगितलं. मला खरं तर उशीर झाला होता. मी म्हटलं इतक्या उशीर आलेलं चालेल का? ती म्हणे येऊन तर बघ. आणि तिच्यामुळे मला प्रवेश मिळाला. अतिशय विद्वान, प्रामाणिक, कष्टाळू आणि अगदी फणसासारखे वरून काटेरी आतून गोड असं कडक व्यक्तिमत्व. मी अगदी खरंच भीत भीत वर्गाला गेले. आधीच उशिरा जॉईन झाले होते, त्यात बॅकग्राऊंड काही नाही, ज्ञान नाही, खूप घाबरत प्रवेश केला.